संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीस जाहीर सभेस आमदार विजयकुमार देशमुख, वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाकीर सगरी, सरचिटणीस नारायण बनसोडे, अजित भाऊ गायकवाड, राजाभाऊ काकडे, एम सी आघाडीचे प्रवीण कांबळे, अजित गादेकर, राजाभाऊ माने, गौतम कसबे, बाळासाहेब बाळसंदे, मारेप्पा कंपल्ली, बाबूराव संगेपाग, भीमराव आसादे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही संविधान जागर यात्रा महाराष्ट्रभर फिरत असून भारतीय जनता पार्टी व इतर पदाधिकाऱ्यांनी यासाठी मोठे परिश्रम घेतले आहेत.
बागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. हो हो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही गेली आज्ञा बाहेर, कधी आठवलं ना माहेर. नाही गेली आज्ञा बाहेर मान, हो हो केला संसार मान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. हो हो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.